माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा पाच श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक एक्क्याण्णव पंच्याण्णव पर्यंत. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोली जे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. अरे मना, भगवंताचा कंटाळा करू नकोस, भगवंत नकोसा होऊ देऊ नकोस. अतिशय पूज्यभाव ठेवून वाचेने नाम घे. असे करण्याने तुझे काहीच खर्च होणार नाही. मुखाने नाम घेत राहिल्याने भगवंत विना कष्ट साध्य होतो. म्हणून त्या भगवंताच्या नामाचा सतत घोष करावा. परमार्थ साधकामध्ये प्रधान अडचण असेल तर ती अशी की साधकाच्या मनामध्ये भगवंताच्या दर्शनाचे ध्येय सतत ताजेपणाने टिकत नाही. ते म्लान होते, कोमेजून जाते. आपल्या मनाची स्वाभाविक ओढ दृष्ट्याकडे असल्याने दृश्याकडे असल्याने अतिंद्रिय भगवंतापाशी त्यास फार काळ गुंतवून ठेवणे शक्य होत नाही. भगवंतापासून चळलेले परमपूज्य भावाने नामस्मरण करीत नाही. येथे साधकाने मोठ्या सावधानपणे वागावे. आपले ध्येय प्रेम काही काळ म्लान झाले तर साधकाने आपली नामसाधना अगदी पूर्ववत चालू ठेवावी, असा श्री समर्थांचा आदेश आहे. इतर कोणत्याही ध्येयाच्या प्राप्तीसाठी काहीतरी किंमत दिल्या वाचून चालत नाही. पण येथे प्रकार निराळा. भगवंताचे दर्शन म्हणजेच आपल्या खऱ्या स्वरूपाचे दर्शन होय. पण येथे प्रकार निराळा. भगवंताचे दर्शन म्हणजेच आपल्या खऱ्या स्वरूपाचे दर्शन होय. आपण आपलीच भेट घेण्यासाठी कोणाला काय देणार? म्हणून आत्मज्ञान साधनेमध्ये काही सोडावे लागत नाही, काही मांडावे लागत नाही. नुसता स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा लागतो. या अर्थाने भगवंताचे दर्शनास काही मोजावे लागत नाही. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरे जाई जे दूरी दोषे, हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. जो कोणी अतिशय पूज्यभावाने नामस्मरण करतो त्याचे सारेच्या सारे दोष दूरगिरी कंदरी पळून जातात. ज्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा घोष चालतो त्या ठिकाणी भगवंत अत्यंत संतोष पाहून वास्तव्य करतो. श्री शंकराच्या मनाला रामानामाचे विशेष वेड लागलेले आढळते.
प्रत्येक व्यक्ती ही अर्थात अपूर्ण असते. भगवंताचे दर्शन घडण्यास ती अपूर्णता सर्वस्वी नाहीशी व्हावी लागत नाही. व्यक्तीच्या अंतर्यामी असणाऱ्या भगवंताच्या आड येणाऱ्या तेवढ्या गोष्टी बाजूस सारल्या म्हणजे काम झाले. भगवंताच्या आड येणाऱ्या गोष्टी बाजूला सारण्याचे काम भगवंताचे नाम घडवून आणते. कर्तेपणाचा भार वागवणारा मीपणा भगवंताच्या आड येतो. तो मीपणा जोपर्यंत प्रबळ असतो तोपर्यंत भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव टिकू शकत नाही. भगवंताच्या नामघोषाने मीपणा क्षीण होतो, त्यामुळे भगवंताचे अस्तित्व प्रगट होते. त्याच्या प्रगटण्यात मोठेच समाधान अनुभवास येते. जोपर्यंत नामाचे अनुसंधान तोपर्यंत भगवंताच्या सानिध्याचे भान ही गोष्ट खरी, परंतु नामाचे अनुसंधान सतत साधणे सोपे नाही. त्यासाठी नामाचे वेड लागणे अवश्य असते. असे नामाचे वेड श्री शंकर लागले होते. म्हणून श्री समर्थ वारंवार योगीश्वर श्री शंकराचे उदाहरण आपल्या पुढे ठेवतात. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाच्या मुखी नाम घेता फुकाचे, मना सांगपा रे तुझे काय वेचे. जगाकडे पाहिले तर देव अथवा भगवंत सर्व जीवांचे धारण पोषण करतो असे दिसते. वास्तविक भगवंत सर्व जीवांची सर्व प्रकारे काळजी घेतो. अरे म्हणा, त्या भगवंताचे फुकटचे नाम तोंडाने घ्यायला तुझे काय खर्च होते? या श्लोकामध्ये वापरलेली भक्तीची भाषा बाजूला ठेवून विचार करावा. जगाच्या व्यवहारात असा अनुभव येतो की माणसाला निदान जगण्यापुरते खाण्याला सहसा कमी पडत नाही. माणूस फारच स्वार्थीपणाने वागतो. त्या स्वार्थाच्या पायी काही लोकांना अन्नाचा तुटवडा पडतो. शिवाय दुसरी गोष्ट अशी की मानवी जीवन भगवंताचे दर्शन घेण्यासाठी वापरायला हवे. ती जाणीव ठेवून जो जगतो त्याला देहधारणापुरते अन्न मिळाल्याशिवाय राहत नाही. कोणी साधनी माणूस अन्न मिळाले नाही म्हणून मेला असे ऐकत नाही. संतांचा अनुभव असा की ज्या सूक्ष्म जाणत्या सत्तेने माणूस या जगामध्ये येतो तीच त्याच्या धारण पोषणाची व्यवस्था करून ठेवते. माणसाने तिच्या पाठिंब्याची मनापासून नुसती जाणीव ठेवली म्हणजे पुरे. भगवंताचे नाम घेणे हे आत्मसत्तेच्या पाठिंब्याची जाणीव ठेवण्याचे व्यक्त रूप समजावे. आत्मसत्तेचे सामर्थ्य अक्षरशः अनंत अपार आहे. तिच्यावर भरोसा ठेवून नाम घेणाऱ्यास कमी पडणे कधी शक्यच नाही.
तिने लोक जाळू शके कोप येता, निवाला धरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची हे नाम आता. संवार देव श्री शंकर रागाला तर त्रिभुवनास जाळून टाकू शकतात, पण भगवंताच्या नामस्मरणाने त्यांचा दाह शमला. त्याचप्रमाणे विश्वनिर्माण करणारी पार्वती माता देखील मोठ्या आदराने नाम घेते, हे ध्यानात धरून प्रत्येकाने भगवंताचे नाम घ्यावे. येथे मोठ्याचे उदाहरण घेऊन नामस्मरणाची तरफदारी केली आहे. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. अजामेळ पुत्राच्या नारायण नामाने मुक्त झालेला एक पुरुष, दुती गणिका वेश्या भागवतामधील एक भक्त, पापी अजामेळ अंतकाळी पुत्रामध्ये गुंतला. त्या मुलाचे नाव नारायण. नारायणाच्या नामाने, नारायण नारायण नारायणाच्या नामाने अजामेळास मुक्ती मिळाली. आपल्या पोपटाला राम राम म्हणायला शिकवणारी गायिका त्या नामस्मरणाने उद्धरली. पुराणातले तरी नाव करून गेली, पुराणात तरी नाव करून गेली. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. जर श्रवण केले असेल तर बोला जय जय रघुवीर समर्थ लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.